तर आज आहे आमचा Family get together आणि आम्ही सकाळपासून सगळेजण एकत्र जमलेलो आणि आता संध्याकाळी आमच्या भाऊंनी एक गेम सांगितलेला आहे, तो गेम आम्ही खेळणार आहोत. तर गेमचा नियम असा आहे की गेममध्ये जे आहे सभासद सगळे, त्यांनी प्रत्येकाने एक एक आवाज काढायचा आणि आवाज काढल्यानंतर जे लोक हसतील तेवढे लोक बाद. म्हणजे यामध्ये या गेममध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं हसणं आहे ते कंट्रोल करायचं आहे. कोणी कितीही आवाज काढू दे, वेगळ्या प्रकारचे आवाज काढू दे, तरी तुम्हाला तुमचं हसणं कंट्रोल करून शांत बसून राहायचं आहे आणि जो एंडपर्यंत बसून राहील तो या गेमचा विजेता आहे. तर चला मग गेम कसा आहे आणि आम्ही सगळेजण कसे खेळलो ते तुमच्यासोबत शेअर केलं आणि तुम्ही या व्हिडिओचा आनंद घ्यावा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. ॲक्शन.
बरं, गेमचं इंट्रोडक्शन देतोय. प्रत्येक जे असे असे बसलेले आहे, तर मागून आपण सुरुवात करायचं आहे आणि कोणीतरी एक अं, वेगळ्या प्रकारचा आवाज काढायचा. तो आवाज ऐकून जर कोणी हसलं तो बाद करण्यात येईल. हा, आणि शेवटी जो माणूस एकटा राहील तो विजयी. ठीक आहे, तर गेमला आपण सुरुवात करूया आता.
ओके,
चला ना, असू दे लेडीज.
आता जेंट्स फर्स्ट.
स्टार्ट हा आवाज.
हां,
नेक्स्ट.
आपण बाहेरच जाऊया.
मला मी बोललो ना पहिल्या
घेऊ शकत आपण.
मी तुम्हाला बोललो ना पहिल्या ह्याच्यात आउट.
पहिल्या ह्याच्यामध्ये, फर्स्ट राऊंड मध्ये.
मामा तुम्ही साडू, तुमचा नंबर. आवाज काढा तुम्ही.
अरे अरे,
आवाज काढा.
आपणच हसतो.
बाहेर येऊन पण आपण हसतोय.
नाही, ते आउट नाही ना?
आउट आउट, हे आउट झाले.
अ, थोडेच असले ते.
असू दे.
थोडे हसले तरी पण का.
स्वरूप, आवाज काढ.
वहिनी वरती बघ.
दर्पण. मामी.
कोयल आली, कोयल.
आई.
जी थांब.
नाही, स्वतःच्या आवाजाला हसले तुम्ही, चला बाहेर. मामी तुम्ही, ओ मामी, पोरांच्या मामी.
आवाज आवाज नाही, असं बोलून पण आपण हे करू शकतो ना.
नाही नाही, आवाजच काढायचा.
नाही नाही, कमी.
हसले, चला बाहेर. हा, उठा.
कोण नाचला?
मेघा, तुझा नंबर. निधी, आवाज काढ. बच्चा बच्चा काय पुढे बच्चा बच्चा दर्पण आउट. जा सुरू परत. हा, तिथे आवाज आला पाहिजे. त्यांचा आधीच गेलं होते. मामा आवाज,
त्या स्वतःच्या ह्याच्यावरच.
मामा आवाज. सौरव आवाज. ना, पुढे यायला लागेल, पुढे यायला लागेल, पुढे यायला लागेल. पुढे या,
काय झालं तरी खुर्ची सोडणार नाही.
पुढे या, पुढे या, पुढे या. तुमचा आवाज यांच्यापर्यंत पोहोचत नाही. हा हा, त्यांना हरवायचं आहे ना. हा, पुढे या, पुढे या. आवाज आला. आता पोरांची मम्मी. संपला आवाज. मेघा, मामा हसले. नाही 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 काय नाही, आउट.
त्यांचा जोक मला कळलाच नाही, आवाज आलेला नाही.
हा, नाही नाही, आवाज कुठे? ठीक आहे, असं चुकून हसायचं वगैरे नाही हा का?
चुकून पण नाही.
पुन्हा पुन्हा मामांचा चान्स आला. मामा बोला, आवाज काढा.
अरे काय पुन्हा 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 एकदाच घ्या ना, काय आवाज घ्यायचा तो.
नाही, कोण हसतच नाही तुमच्या जोकवर, म्हणजे आवाजावर.
ते आता त्यांना कमांड आली, आता हसणार नाही ते.
काढू. हा,
टेक्निक आला ना हसण्याचा. म्हणजे जोरातच हसला पाहिजे का? स्माईल नाही.
स्माईल पण चालेल.
त्यांचा आवाज
स्वरूप.
मामी आउट.
मामी आऊट. हसल्या, चला मामी आऊट. हा निशांत भाऊ, हसायचं नाही, हसायचं नाही,
नाही, हसायचं नाही ते.
हसून नाही सांगायचं.
माझ्या टर्न आहे.
जोरात काढ ना आवाज.
स्वतःला आवाज येतो का?
अरे आवाज येत नाही इकडे.
व्हॉइस बॉक्स करा.
प्राण्यांचा आवाज काढा.
हा तुम्ही हसल्या मम्मी.
नाही. हसल्या मामी, हसल्या मामी, हसल्या.
असं जज काय जज हसले ना? नाही हसले. हा परत काढ. असू दे. परत मामा.
आता आता पुन्हा असला तर गेम कॅन्सल का?
हा हा लास्ट राऊंड. आता जर कोण हसलं नाही तर गेम कॅन्सल.
सगळे विनर.
आमच्या कामामध्ये नाईटला माझ्याला घेतो, त्याची ऍक्टिंग करतो.
हा
समोर उभं करायला पाहिजे तर हसले असते, आहे ना?
हा, समोर पाहिजे ते. नुसता आवाज आला ना,
ज्या नाही, ज्यांनी आवाज काढायचा ना त्यांना समोर उभं करायला पाहिजे तर हसू येईल.
समोरच बरोबर आहे.
हा,
रेकॉर्डिंग चेक करा, रेकॉर्डिंग चेक
समोर
तर मागे
करा.
ना दिसत ना, हे असा नुसता आवाज.
हा सम- हसवणार माणूस दिसला पाहिजे.
हा, दिसल्यावर त्याचं रिॲक्शन.
रिॲक्शन हा समोरची नाही.
आता तो एक पुढचा स्टेप करू शकतो ना, कोण नाही हसत असं ना, तर मग तसं एक
हा
हा, पुढे त्यांनी पुढे येऊन
समोर ठेवू शकतो.
ठीक आहे.
हसवायचं.
आपण आता कोणीच हसत नाहीये, दोन राऊंड आपण चेक केले, तर आता असं करूया की पुढे येऊन त्यांनी हसवायचा प्रयत्न करायचा.
जोक बी जोक सांगितलं तरी चालेल.
हा, दोन मिनिटं उभं राहायचं आणि हसवायचं.
ठीक आहे. दुसऱ्या कुठ दुसऱ्या कुठल्या तरी प्रकारे हसवायचा प्रयत्न करायचा.
जोक जोक सांगितलं तरी चालेल.
मामा परत तुमच्यापासून सुरुवात या.
नाही.
अरे
इथे गरबा लावतो मामा. मामी गरबा केला का? काय करायचंय आता? काय करायचं?
माहिती तुम्ही सुरुवात केली का?
अरे बापरे, कोणी हसत नाही. अरे काय ते औषध सांगा मला, डोक्यात खाज येते. तुमच्याकडे तर आहे का मशीनचं औषध? काय काय नाही, मग द्या थोडंसं एक लिक्विड.
तिकडे बघ, तिकडे बघ मामी.
बस झालं. हा, आता आदिवासी एक नंबर आलाय.
आता इथंच बसा. चला जाऊया.
हा?
हो हो. चला चला चला, माहिती आहे तुम्हाला हसू येते. चला चला.
ए दिशा,
ए, इकडे बघायचा, इकडे इकडे बघायचा.
खाली कर ना, खाली कर ना.
बस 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 बस.
तू बरी
तर तर
बरी
आता तुमचा एक दोन
दादा डान्स, दादा डान्स.
आउट आणि एक आहे चार.
हे सर
सरू जा, सरू जा, सरू पटकन जा.
चलो टाइम होत आलाय, पटापट या. चला आता मामीला हसवायचं.
पटापट पटापट या, आपली गेम एक्सटेंड होत चालले.
दादा डान्स,
काय
दादा डान्स, दादा डान्स. अरे मामी बघा मामी.
पहिले असं पहिला सोडतो ना.
हम्म.
नाही चालेल, ते ते बंद ठेवायचे, तसे एकामेकाला दाबून नाही ठेवायचे,
दाबून
बंद ठेवायचे.
ए दिशा,
हा असं चालेल.
ए असं पण नाही, असं असं पण नाही चालणार.
पण आता स्टेप वाढले ना, म्हणजे
आता कॉम्पिटिशन पण वाढली.
High level.
हा, आता हाय लेवल.
हा बरोबर आहे. हा
हा चला, वन टू थ्री स्टार्ट.
काय
काढ ना आवाज.
ऍक्टिंग करके दिखाओ आपका.
कुत्रे भुंकण्याचे प्रकार दाखव.
मामी असेल असं काय नाही.
कुत्री आली. ऍक्टिंग चालू आहे मागून.
यस यस सरू.
आता दिशा आणि
आता दिशांत तिघे राहिले, तिघे राहिले.
ठीक आहे, आता समोरच बसा, समोरच बसा.
हा बस. हा हा
ए आवाज, ए जोरात बोल, जोरात बोल,
जोरात बोल, आवाज नाही बाई.
उचलून घे. जोरात बोल, जोरात.
अरे देवा, नेमका संपत नाही बापोसा.
काय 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 आज तिकडे खातात घेऊन. ए,
दादा असला. ए, आता दोघांमध्ये तुमचं कॉम्पिटिशन.
हा, समोरासमोर बसले तरी चालतं. आता आता बघू हा, कॅमेरा फिरवा.
ईशान.
हा.
घर तोडू आणि रस्त्यावर येऊ आपण. रस्त्यावर आहे ना का? रस्त्यावर. हा, काय करू?
मस्त मस्त मस्त.
जेसीबी लावू, रस्त्यावर हो.
वेळ संपला, वेळ संपला.
हा, टाइम टाइम.
Time time up, time.
आता आता तू आहे ना हसवायचं.
हा, तू आहे ना असा. यस, हा हा हा, स्टार्ट. हा, आठव आठव. स्टार्ट स्टार्ट कर ईशान.
विचार करतो का तू? विचार करतो मगाशी ते झालं.
ए, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
जोक सांगता जोक.
बोल.
हा, एखादा
बोल ना.
जोक सांग. नाही तर मगाशी ऍक्टिंग कर, काहीतरी कर.
स्टार्ट.
स्टार्ट कर ना आता हर्षिल.
दोन संप संपणार, दोन मिनिटात संपून जातील.
दोन मिनिटात नाही सांगितलं तर हा हरला.
हा, बरोबर आहे.
जोक सांग, जोक सांग.
बोल.
काहीतरी बोल.
हा, सांग.
एक होता हत्ती,
हा.
एक होता माणूस, एक माणूस दोन पायाचा, दोन पायाचा माणूस होता.
दोन पायाचा का तीन पायाचा?
दोन पायाचा एक बाई होती, दोन पायाचा एक मुलगा होता. त्या चालल्या होत्या रस्त्याला. वाटेत वाटेत आली त्यांना एक गटार. गटारात त्या मुलाचा चॉकलेट पडला. दोन दोन पायाच्या मुले मुला दोन पायांचा मुलाचा.
कोणाचा? हा.
तर त्यांनी
असं केला.
भाऊ हसले, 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 हसे असे गेले, हसले, हसले गेले.
मग तुम्ही बोलायचं बोलायचं नाही.
बोलायचं नाही ना.
तुम्ही काहीच नाही का सांगणार?
सांग पुढे.
हा, पुढे. तो चॉकलेट पडला ना, तो रडायला लागला. आईने सांगितलं का उचलू नकोस त्याला, आपण दुसऱ्या दुकानातून घेऊ. हा. मग पुढे अजून एक गटार लागली. पुढे गेल्यावर
तिकडे बघा.
तिचा पाय घसरून बाबा पडले.
निधी, हे दोघं खाली गेलेत, बघून ये जरा विहानाने.
आहे तर.
हा.
मुलाने सांगितलं, आई, त्याला आपण बाबांना आपण नको उचलूया.
रुईश कुठे आहे?
आहे, आहे.
आपण त्यांना दुकानातून नवीन घेऊ.
जोक होता तो संपला.
आणि गेम होता तो संपला.
आता
आता लास्ट टर्न तुमच्या ट्रायमध्ये जर हा असला नाही तर दोघं विजयी.
हा हा, दिशा, हसू नको.
दिशान हसायचं नाही हो.
हसवा त्याला. एक मिनिट, हा, विचार विचार.
फोन आला तुमचा.
कोण आला? फोन उचलायला पाहिजे होता यांनी, म्हणजे हरले असते.
त्याचा फुगा बघ ना, आतमध्ये नाही ना, बाहेर आहेत ना.
आहे.
लवकरात लवकर कोण विजयी नाही झालं तर दोघांना विनर घोषित करण्यात येणार आहे. दोघांचे.
चला, टाळ्या दोघांसाठी टाळ्या.
टाळ्या. अशा प्रकारे दिशांत आणि भाऊ विजेते झालेले आहेत.
कॉंग्रॅच्युलेशन.
अच्छा.